नमस्कार मित्रांनो, आजकाल सोशल मीडिया ॲप जसं इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब याच्यामध्ये रील्समध्ये दाखवलं जातं की अगदी दोन तीन हजाराची गुंतवणूक करून आपण करोडो रुपयाचा फंड जमा करू शकतो. परंतु मित्रांनो, हे शक्य आहे का? आणि जर हे शक्य असेल तर हे सांगितलं जातं त्या पद्धतीने एवढं सहज सोपं आहे का? या सर्व प्रश्नाविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तसंच SIP मधून एवढा मोठा फंड तयार करताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचा विचार करावा लागेल, गुंतवणूक करायचीच झालीच तर मग किती रकमेची गुंतवणूक करायची, कुठे करायची आणि किती कालावधी करता करायची, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि या सर्वाविषयी व्हिडिओच्या शेवटी आपण संपूर्ण कॅल्क्युलेशन पाहणार आहोत की आपल्याला एक करोडचा फंड जमवण्याकरता आपल्याला किती कालावधी लागेल, किती गुंतवणूक करावी लागेल आणि हे एवढं सोपं आहे का, या सर्व बाबींचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचा विचार करतो किंवा आपण गुंतवणुकीला सुरुवात केलीही असेल तर आपल्याला माहिती असेल की आपण प्रामुख्याने गुंतवणूक करण्या अगोदर तीन गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो. यामध्ये सर्वात पहिली गोष्ट आहे की किती रकमेची गुंतवणूक करायची. दुसरी सर्वात महत्त्वाची बाब जी आहे ती म्हणजे किती कालावधी करता गुंतवणूक करायची. आणि तिसरी महत्त्वाची बाब आहे की आपण जी गुंतवणूक करतोय याच्यावरती आपण किती रिटर्न्स मिळतील याचं एक्सपेक्टेशन ठेवतो आहे. म्हणजे आपण जी स्कीम निवडली आहे त्याच्यावरती आपल्याला रिटर्न्स किती मिळतील याचं एक्सपेक्टेशन आपल्याला किती आहे, या तीन बाबींचा आपल्याला सर्वात अगोदर विचार करावा लागतो. तर आता आपण या तीनही बाबींचा विचार करून एक करोडच्या फंडापर्यंत कसं पोहोचू शकतो हे सविस्तर बघूया. मित्रांनो, जेव्हा आपण गुंतवणूक करण्याचा विचार करतो, मग ती गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये असू किंवा इतर ठिकाणी करण्याचा विचार करत असू, तर आपल्याला किती रकमेची गुंतवणूक करायची हा सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो. तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट एक्सपर्ट जे आहेत ते सांगतात की आपलं मासिक उत्पन्न, मग ते आपल्या व्यवसायामधून असो किंवा आपल्या नोकरीमधून येणाऱ्या पगारामधून असो, हे जे आपलं मासिक उत्पन्न आहे त्याच्या वीस टक्के आपल्याला गुंतवणूक करणं गरजेचं आहे. आता ही वीस टक्के गुंतवणूक ही पूर्णपणे म्युच्युअल फंडमध्ये करायची आहे का, तर अजिबात नाही. मित्रांनो, या वीस टक्केमध्ये आपल्याला जी आपल्या मासिक उत्पन्नाची दहा टक्के गुंतवणूक असेल ही आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये करायची आहे आणि उर्वरित दहा टक्के गुंतवणूक जी करायची आहे ती आपल्याला इतर कोणत्याही लिक्विड ॲसेटमध्ये करायची आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात कधी एमर्जन्सी आली तर आपली म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक असणारी ही आपली दीर्घकालीन असणार आहे आणि एमर्जन्सी फंडमध्ये जी आपण दहा टक्के गुंतवणूक करणार आहे ती आपल्याला भविष्यात एमर्जन्सी आली तर आपल्याला तत्परतेने आपल्या हातामध्ये मिळाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला म्युच्युअल फंड गुंतवणुकीला हात लावण्याची गरज लागणार नाही. म्हणून मित्रांनो, आपण आपल्या मासिक उत्पन्नाच्या दहा टक्के गुंतवणूक ही आहे ती आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये करायची आहे आणि उर्वरित दहा टक्के जी आहे ती एमर्जन्सी फंड म्हणून आपल्याला एखाद्या लिक्विड ॲसेटमध्ये गुंतवणूक करून ठेवायची आहे.
आता समजा आपलं मासिक उत्पन्न हे तीस हजार रुपये असेल तर या तीस हजारामधले वीस टक्के गुंतवणूक करायची, म्हणजे आपल्याला सहा हजार रुपयाची गुंतवणूक ही करावी करायची आहे आणि त्यापैकी तीन हजार रुपये गुंतवणूक ही म्युच्युअल फंडमध्ये झाली पाहिजे आणि तीस हजार रुपयाची गुंतवणूक ही आपली एमर्जन्सी फंडमधून एखाद्या लिक्विड ॲसेटमध्ये आपल्याला करायची आहे, जेणेकरून एमर्जन्सीच्या वेळेस आपल्याला लगेच आपल्या हातामध्ये ती रक्कम मिळायला हवी आणि आपल्या म्युच्युअल फंड गुंतवणूक जी आपली जी आपली दीर्घकालीन म्युच्युअल फंड गुंतवणूक आहे तिला आपल्याला हात लावण्याची गरज पडणार नाही. आता आपण जी गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये करणार आहात ती गुंतवणूक किती कालावधी करता करता करायला हवी हे पाहूया. तर मित्रांनो, म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक ही दीर्घकालीन असायला हवी. आपण जर पाच वर्षाच्या आत म्हणजे दोन तीन चार वर्षाकरता गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर कृपया म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू नका आणि जर करायची असेलच तर म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंडमध्ये गुंतवणूक करा, जेणेकरून जे लिक्विड फंड आहेत ते सेव्हिंग अकाउंटसारखं काम करतात, ज्यातून आपल्याला एमर्जन्सी आली तरी आपण लिक्विड फंडमधून ती गुंतवणूक सेव्हिंग अकाउंटप्रमाणे काढून घेऊ शकतो. आपण जर पाच वर्षापेक्षा कमी कालावधीकरता म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ही आपल्याला हाय रिस्क गुंतवणूक होईल, याच्यावरती आपल्याला नफा मिळणार नाही, कारण म्युच्युअल फंडमध्ये जो आपल्याला रिटर्न्स मिळतो तो सी ए जी आर पद्धतीने मिळतो. सी ए जी आर म्हणजे कंपाऊंडिंग ॲन्युअली ग्रोथ रिटर्न्स, म्हणजे वार्षिक चक्रवाढ व्याज पद्धतीने आपल्याला या म्युच्युअल फंड एस I पीवरती रिटर्न्स मिळत असतात. आता हे वार्षिक चक्रवाढ व्याज पद्धतीने मिळणार म्हणजे आपल्याला चार पाच वर्षाची गुंतवणूक असेल तर याच्यावरती आपल्याला जास्त नफा मिळालेला दिसून येणार नाही, परंतु ज्यावेळेस आपण किमान पाच वर्षाच्या पुढची गुंतवणूक असेल त्यावेळेस आपल्याला या सी ए जी आरचा फायदा झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक करताना आपल्याला एखादं ध्येय समोर ठेवूनच गुंतवणूक करायची आहे. समजा आपलं वय आता तीस वर्ष आहे आणि आपण जर रिटायरमेंटचा प्लॅनिंग करत असाल तर आपल्या हातामध्ये गुंतवणुकीकरता कालावधी जो आहे तो अठ्ठावीस वर्षाचा कालावधी उरतो. म्हणजे आपण अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायरमेंट घेणार असाल तर तीस ते अठ्ठावन्न यामध्ये आपण अठ्ठावन्न वर्ष आपल्या रिटायरमेंटच्या प्लॅनिंग करता गुंतवणूक करू शकता. याला आपण गोल बेस्ड प्लॅनिंग म्हणतो. जर आपण एखादं ध्येय समोर ठेवून गुंतवणूक केली तर ही गुंतवणूक आपली शेवटपर्यंत टिकू शकते. जर आपण ध्येय न ठेवता गुंतवणूक केली तर ही गुंतवणूक आपण अगदी क्षुल्लक कारणाकरता सुद्धा काढू शकतो. त्यामुळं दीर्घकालीन गुंतवणूक करायची असेल तर ही आपल्याला समोर ध्येय ठेवूनच करावे लागेल. आणि हे गोल बेस्ड प्लॅनिंग आपण दीर्घ कालावधीकरता करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण मुलांचं शिक्षण, मुलांचं लग्न, घर घेणं, गाडी घेणं अशा जे दीर्घकालीन गोष्टी आहेत ज्या आपल्याला दीर्घ कालावधीमध्ये करायच्या आहेत यांच्याकरता उद्दिष्ट ठेवून आपण या गोष्टीमध्ये गुंतवणूक करू शकतो. आता तिसरी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला आपण केलेल्या गुंतवणुकीवरती किती रिटर्न्स आपण गृहीत धरतो आहोत. तर मित्रांनो, म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक ही मार्केटच्या रिस्कसोबत येते, म्हणजे मार्केटमधील जे चढ उतार असतात या पद्धतीने आपल्याला आपले रिटर्न्स मिळतात.
तर मित्रांनो, यामध्ये सर्व स्कीम या रिस्क आणि रिवॉर्ड या पद्धतीने गणल्या जातात. यामध्ये जर आपण हाय रिस्क स्कीम घेतली तर आपल्याला हाय रिटर्नची अपेक्षा असते आणि जर लो रिस्क स्कीम असेल तर आपण रिटर्न मिळणार आहे ते आपल्याला लो रिटर्न असेल किंवा मॉडरेट पद्धतीने रिटर्न्स मिळतील. तर मित्रांनो, जर आपली गुंतवणूक ही दीर्घकालीन असेल तर आपण हाय रिस्कमध्ये हाय रिटर्नची अपेक्षा ठेवून गुंतवणूक करू शकतो. आतापर्यंतचा मार्केटचा इतिहास पाहिला तर निफ्टी, सेन्सेक्स यांचा इतिहास पाहिला तर मार्केट सुरू झाल्यापासून आतापर्यंत जेव्हा दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करतो त्यावेळेस मार्केटने बारा टक्के ते पंधरा टक्केच्या आसपास आपल्याला रिटर्न दिलेले दिसून येतं. आपली गुंतवणूक ही सात वर्ष दहा वर्ष याच्या पुढे असेल तर आपण इक्विटी फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, ज्यामध्ये आपला रिस्क आहे परंतु रिवॉर्डही त्या पद्धतीने आपल्याला मिळतात, रिटर्न्सही त्या पद्धतीने आपल्याला मिळतात. म्हणजे हाय रिस्क हाय रिटर्न या पद्धतीने आपण गुंतवणूक करू शकता. आणि जर आपली गुंतवणूक कमी कालावधीकरता असेल तर आपण एक मॉडरेट स्कीम निवडून त्यात मॉडरेट रिटर्न किंवा लो रिटर्नची स्कीममध्ये आपण गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना कोणतीही स्कीम आपल्याला फिक्स रिटर्नचा वायदा देत नाही. यामध्ये सर्व स्कीम असतात ह्या मार्केटची रिस्क घेऊनच असतात. त्यामुळे आपण जेव्हाही म्युच्युअल फंडची ॲड पाहतो त्यावेळेस आपल्याला सब्जेक्ट टू मार्केट रिस्क हा शब्द ऐकायला मिळतोच. त्यामुळे आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना जर आपले दीर्घकालीन गुंतवणूक असेल, लॉंग टर्म गुंतवणूक असेल तर आपण बारा ते पंधरा टक्केचा रिटर्न्स गृहीत धरून गुंतवणूक करू शकता. आता पुढे आपण या सर्व गोष्टी कॅल्क्युलेट करून पाहूया की आपल्याला समजा तीस हजार रुपये पगार असेल तर आपली गुंतवणूक ही म्युच्युअल फंडमध्ये तीन हजार रुपयापर्यंत होईल आणि तीन हजार रुपयाची गुंतवणूक करून आपण एक करोड रुपयाच्या फंडपर्यंत कसे पोहोचू शकतो. तर मित्रांनो, आपण जर तीन हजार रुपयाची मासिक गुंतवणूक SIP मार्फत म्युच्युअल फंडमध्ये करणार असाल तर आपल्याला एक करोड रुपयाचा फंड जमवण्याकरता किमान सत्तावीस वर्षाचा कालावधी लागू शकतो. या सत्तावीस वर्षात आपण तीन हजार रुपयाने गुंतवणूक केली तर आपला गुंतवणूक निधी जो होणार आहे तो होईल नऊ लाख बहात्तर हजार रुपये आणि याच्यावरती आपण पंधरा टक्के सी ए जी आरने जर रिटर्न्स पकडले तर आपण सत्तावीस वर्षामध्ये एक करोडपेक्षा जास्तीचा फंड जमवू शकतो. त्याच पद्धतीने आपलं मासिक उत्पन्न जर पन्नास हजार रुपये असेल तर आपण म्युच्युअल फंडमध्ये पाच हजार रुपयाची SIP करू शकता आणि पाच हजार रुपयाची SIP केल्यानंतर जर पंधरा टक्के सी ए जी आर आपण एक्सपेक्ट केला तर आपल्याला एक करोड रुपयाचा फंड जमवण्याकरता तेवीस वर्षांचा कालावधी लागेल. आणि जर आपलं उत्पन्न मासिक एक लाख रुपये असेल तर आपण दहा हजार रुपयाची म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून त्याच्यावरती पंधरा टक्के सी ए जी आर एक्सपेक्ट केला तर आपल्याला एक करोड रुपयाचा फंड जमवण्याकरता एकोणीस वर्षांचा कालावधी लागेल. आता मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरमध्ये बरेचशी SIP कॅल्क्युलेटर्स मिळतात. या कॅल्क्युलेटरचा उपयोग करून आपण आपल्याला किती वर्षामध्ये किती रकमेचा फंड जमा करायचा आहे, आपला गोल किती वर्षानंतर आहे, त्याकरता आपल्याला किती रकमेची गुंतवणूक करावी लागेल याचा आपण कॅल्क्युलेशन करू शकता. रील्समध्ये ज्या पद्धतीने दाखवतात की एक करोडचा फंड आपण जमवू शकतो, परंतु ते एवढं सोपंही नाही. आपल्याला एवढी दीर्घकालीन गुंतवणूक करण्याकरता आपल्याला उद्देश ठेवून त्या गुंतवणुकीमध्ये सातत्य ठेवावं लागतं. सातत्याने तेवढी वर्ष गुंतवणूक केली तर आपण निश्चितच त्या आपल्या उद्देशापर्यंत पोहोचू शकतो. या गुंतवणुकीमध्ये आपण जेवढं पेशन्स ठेवणार आहात तेवढा आपल्याला जास्तीचा नफा या म्युच्युअल फंडमधून मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि गुंतवणुकीविषयी मार्गदर्शन करणारे असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.